नमस्कार. श्री रमेश बावकर लिखित ज्ञान तेच देव ही श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावरील कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण सत्तावन्नाव्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. संध्याकाळी वाळवंटी नामदेवाचे कीर्तन ठरले. ज्ञानदेवाच्या संजीवन समाधीची वार्ता वाऱ्यापेक्षाही वेगाने पंढरपुरात पसरली होती. त्यामुळे संध्याकाळी नामदेवाच्या कीर्तनाला सारा गाव लोटला होताच. शिवाय आसपासच्या पंचक्रोशीचे भाविकही आले होते, कारण यानंतर ज्ञानदेवाचे दर्शन होणे शक्य नव्हते. कार्तिक एकादशी दोन दिवसावर आली होती, त्यामुळे एकादशीची यात्राही होतीच. पण यावर्षी यात्रा इतकी भरली की त्याला चंद्रभागेचे वाळवंट पुरणार नाही असा रंग दिसत होता. मोठ्या गोलाकारात सर्व संतमंडळी बसली. ज्ञानदेव नामदेव, सोपान, मुक्ता, निवृत्ती यांच्या शेजारी बसला. सूर्याची किरणे उतरती झाली होती. नामदेवाने एकतारी छेडून चिपळ्यांचा आवाज केला आणि सर्वांचे लक्ष नामदेवावर केंद्रित झाले. हे संत सज्जन हो, ज्ञानदेवांनी संजीवन समाधीचा निर्णय घेतला आहे आणि आपणा सर्वांनाच त्याचा धक्का बसला. देहातून आत्म्याने बाहेर पडण्याचा निर्णय घेताच ज्याप्रमाणे सर्व इंद्रिये कासावीस होतात, तद्वत आपली अवस्था झाली आहे. तेव्हा मला वाटते प्रत्येकाला आपल्या भावना व्यक्त करण्याची संधी मिळावी म्हणून माझा असा प्रस्ताव आहे की प्रत्येकाने एक एक अभंग म्हणावा. नामदेवाच्या प्रस्तावाला सद्गुरूची आज्ञा समजून जनाबाईने अभंग म्हणण्याचा पहिला मान घेतला. ज्ञानदेव, मुक्ताबाई आदी भावंडावर नितांत भक्ती असलेली जनाबाई दाटून आलेला कंठ मोकळा करून एकतारीभर गाऊ लागली. सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, ब्रह्मा सोपान तो झाला, भक्ता आनंद वर्षला, मुक्ताबाई मूळ माया, दासीजनी लागे पाया. नरहरी सोनाराचा आवेश उसळून आला. तो भावविवश होऊन चिपळ्यांच्या तालावर नाचू लागला व म्हणू लागला, सवंगडे निवृत्ती सोपान मुक्ताबाई, ज्ञानदेवा पायी भाव माझा, धन्य ते वैष्णव मिळाले सकाळी, जीवभाव मी ओवाळी तया चरणी, अखंड ध्यानी ध्यातो हृदयी साचार, नरहरी सोनार काय मने. ज्ञानदेवाच्या मुखचंद्राचे ध्यान करणारा सेनानावी उभा राहिला व म्हणू लागला, अलंकापुरी वासिनी ज्ञानबाई माय बहिणी, आम्हा लेकुराची चिंता, माझा राखा अभिमान, करुनी विनवणी सेना लागला चरणी. सूर्यकिरणे पसरत जावी आणि सरोवरातील कमळे एकामागोमाग उमलत जावीत किंवा उगमापासून लहान धारेची नदी जशी जागोजागी येऊन मिळणाऱ्या ओढे ओहळाने फुलून जाते, तसे गोरा कुंभाराचे हृदय जनाबाई, नरहरी सोनार, सेना न्हावी यांच्या भावस्पर्शी अभंगाने उचंबळून आले. त्यालाही स्फूर्ती आली. त्याचीही भावपुष्पे उमलून टपाटप ओघळू लागली. चिपळ्यांचा ताल व शब्द असे: ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धराया आले दीन जगा. ब्रह्मादिक ज्यांचे वंदिती पायवणी, नाम घेता वदनी दोष जाती. हो का दुराचारी विषयी आसक्त, संत कृपे त्वरित उद्धरती. अखंडित गोरा त्याची वाट पाहे, निशिदिनी ध्याये संत संग. भागू महारणीला राहवेना. तिच्या मनात विचार आला की शरीर स्वरूपाने जन्माने आपण अस्पृश्य असलो तरी आपले भाव मात्र अस्पृश्य नाहीत. तेव्हा सर्वांना विनंती की सर्वांनी तिचेही दोन शब्द ऐकावे. कृपेच्या सागरा मायबापा ज्ञानेश्वरा, देहभाव हो सोडून बा माझे धरा ध्यान. जेणे पाषाण तारिले, मुखे पशु वेद बोले, भिंती चालविली ऐसी कृपाळू माऊली. ऐसा कृपाळू भक्तांचा माय बाप हा अमुचा, विश्रांतीचा ठाव भागू म्हणे ज्ञानदेव. चंद्राला पाहून सागराला भरती येते व त्याच्या लाटा किनाऱ्याकडे सरकू लागतात आणि किनाऱ्यावर आदळतात, तेव्हा किनाऱ्याला झालेला आनंद तो तुषाराने प्रगट करतो. तसे ज्ञानदेवांचा मुखचंद्रमा पाहून संत सागराला जी भक्तीची भरती आली ती अभंग लाटारूपाने पुढे पुढे सरकू लागली व ती चोखामेळा किनाऱ्यावर थडकली. आणि त्यामुळे चोखामेळ्याला झालेला आनंद त्याने भक्तिरसाने ओथंबलेल्या अभंगाच्या शब्दाचे तुषार उडवून प्रगट केला. चोखा उभा राहिला. त्याने चिपळ्यांचा ताल धरला. नामदेवाने एकतारी छेडली व बाकीच्यांनी झांजेचा ताल धरला. चोखा गाऊ लागला. विठ्ठल विठ्ठल गजरी, अवघी दुमदुमली पंढरी. होतो हरिनामाचा गजर, दिंड्या पथकाचे भार. निवृत्ती ज्ञानदेव सोपान, अपार वैष्णव ते जाण. हरिकीर्तनाची दाटी, तेथे चोखा घाली मिठी. बंका महार उभा राहिला. चोखा मेळा सद्गुरूच्या भावपुष्पांजलीबरोबर त्यानेही आपल्या दुर्वादळांना समर्पण केले. बंका म्हणाला, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छेंद्र तयांचा मुख्य शिष्य. मच्छेंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष बोलिला गहिनी प्रती. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेवा सार चोझविले. ज्ञानियाचा राजा ज्ञानेश्वर माऊली, खेचरा वळली कृपासिंधू. ज्ञानदेवाचरणी खेचर शरण, नामदेवा पूर्ण कृपा तयाची. नामदेवा हात चोखयाच्या शिरी, विठ्ठल ती अक्षरे उपदेशिली. बंकापणे माझी गुरु चोखा माऊली, तिचे पाऊली लोटांगण. ज्ञानदेवाविषयीचे प्रेम सर्वांनी व्यक्त केले. मुक्ताबाईलाही तिच्या भावनांचा आवेग आवरता आला नाही. तिनेही तिच्या भावना पुढीलप्रमाणे अभंगातून व्यक्त केल्या. ज्ञानदेवे दिदली शक्ती, चित्त पावते विश्रांती. विसाविया आले मन, मन जाहले उन्मन. धन्य जीविताची थोरी, एकविध चराचरी. भास मावळता ठाई, सुखी झाली मुक्ताबाई. वर्तुळ पूर्ण झाले. मुक्ता खाली बसली आणि जनाबाईने तिला जवळ घेतले. नामदेव उभा राहिला. एकतारी छेडली गेली. चिपळ्या वाजू लागल्या आणि नामदेव नाचू डोलू लागला. नामदेवाच्या कंठातून शब्द स्वर बाहेर पडू लागले.
तिन्ही दैव जैसे परब्रह्मीचे ठसे, जगी सूर्य जैसे प्रगटले. धन्य तो निवृत्ती धन्य तो सोपान, धन्य तो निधान ज्ञानदेव. उपजता ज्ञानी हे वर्म जाणोनी, आले लोटांगणी चांगदेव. सोहम सुकृताच्या सोडोनी या गाठी, केलीसे मराठी गीतादेवी. नामा म्हणे सर्व सुकृत लाहिजे, एक वेळा जाईजे अलंकापुरा. चांगला गडद अंधार पडेपर्यंत कीर्तन चालू होते. लाडक्या ज्ञानदेवाचे कौतुक पाहायला प्रत्यक्ष बाप रखुमा देवीवरू असा विठ्ठल रखुमाईसह वाळवंटी हजर होता. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. विठ्ठल नामाच्या गजरात अवघे वाळवंट नाचत होते आणि नाचता नाचता बेहोश झाले. एकादशी झाली. द्वादशीचा उपास सुटला. ज्ञानदेवाच्या संजीवनी समाधीसाठी सर्व संत सज्जनांनी अलंकापुरी जाण्याचे निश्चित केले. त्रयोदशीला सकाळी सर्वांनी प्रस्थान ठेवले. प्रकरण अठ्ठावन्न. श्री ज्ञानदेवांनी संजीवन समाधीची घोषणा पंढरीला केली. निवृत्ती सोपान मुक्ता यांना दाटून आलेला कंठ मोकळा करता येईना, तसे नामदेव, सावतामाळी, विसोबा खेचर, चांगावटेश्वर, गोरा कुंभार, विठा, परिसा भागवत या संतांच्या डोळ्यातून पाझरणारे पाणीही त्यांना थोपवता आले नाही. म्हणून निवृत्तीनाथांनी घातलेल्या अटीमुळे हा विचार बदलण्याची काही आशा होती. पांडुरंगाकडून या संजीवन समाधीला नकार मिळवायचा होता, म्हणून सर्व संत मंडळी आशेने विठ्ठलाच्या रावळी जमली होती. विठ्ठलाने ज्ञानदेवाचे म्हणणे ऐकले. सर्वांच्या कानात प्राण आले की विठ्ठलाकडून नकार येईल. विठ्ठल सांगतील, ज्ञानदेवा हे केवढे कोवळे वय आणि हा भलता विचार तू काय करतोस? ज्ञानाचा देव तू. तू प्राप्त झालेले ज्ञान लोकात मुक्त हस्ताने वाट, भक्तीचा प्रसार कर, शतायु हो आणि हा विचार सोडून कार्याला लाग. पण घडले विपरीतच. विठ्ठलाने ज्ञानदेवाच्या इच्छेला लगेच संमती दिली आणि हे ऐकताच सर्वांच्या हृदयाचा ठोका चुकला. म्हणजे ज्ञानदेव आता केवळ काही घटकाच आपल्या सोबती आहेत. हे दिव्य दर्शन केवळ काही घटकाच होणार आहे असा विचार सर्वांच्या मनी येऊन गेला. पण पुन्हा विठ्ठलाचे ओठ हलले. विठ्ठल पुढे म्हणाले, ज्ञानदेवा, पंढरीत तू संजीवन समाधी घेऊ नकोस. तू अलंकापुरी जा, तेथे तू समाधी घे, तीच जागा तुला योग्य आहे आणि अजून पंधरा दिवसांनी म्हणजे कार्तिक वद्य एकादशीला तू समाधी घे. श्री ज्ञानेश्वरांनी परमेश्वराचा प्रस्ताव मान्य केला आणि सर्वांच्या हृदयाचे ठोके पूर्ववत चालू झाले. पंधरा दिवसाचा सहवास व दर्शन ही अपूर्व संधी आहे असेच सर्वांना वाटले. एकादशी झाली, द्वादशीला उपवास सुटला व ज्ञानदेवादी भावंडांनी अलंकापुरीसाठी प्रस्थान ठेवले. ज्ञानदेवाची पावले अलंकापुरीच्या दिशेने पडू लागली. तशी नामदेवादी सर्व संत मंडळी ज्ञानदेवाच्या संजीवन समाधीचा सोहळा पाहण्यास अलंकापुरीकडे निघाली. ज्ञानदेवाच्या सहवासाचा आनंद घेत व ज्ञानदेवाची सोज्वळ व दिव्य मूर्ती डोळ्यामध्ये साठवत हा संत मंडळीचा जथा अलंकापुरीकडे चालला होता. नामदेवाच्या डोक्यामध्ये मात्र एका शंकेने काहूर माजले होते की पंढरपूरसारख्या पवित्र क्षेत्री समाधीची जागा सोडून देवांनी ज्ञानेश्वरांना एका बाजूला असलेल्या अलंकापुरीला संजीवन समाधी घेण्याचा सल्ला का दिला? अलंकापुरीची वेस ओलांडून सर्वांनी अलंकापुरीमध्ये प्रवेश केला. अलंकापुरीकरांना श्री ज्ञानदेवाच्या संजीवन समाधीची वार्ता आधीच समजली होती. त्यामुळे सर्व गावावर दुःखाची छाया पसरली होती व त्या दुःखात एकच सुख होते की ज्ञानदेवाची समाधी अलंकापुरी होणार होती व तिचे दर्शन नित्य घडणार होते. सर्व गावकऱ्यांनी ज्ञानदेवादी सर्व संत मंडळींचे स्वागत केले. सर्वांची यथायोग्य सोय केली. ज्ञानदेवाच्या सिद्धबेटावरील झोपडीभोवती तर जत्रेप्रमाणे जनसमुदाय जमला होता. प्रत्यक्ष पांडुरंग व रुक्मिणीही तेथे हजर होते. नामदेवाचा चेहरा कोमेजला गेला होता. नामदेवाच्या मनात असलेली सल पांडुरंगाच्या लक्षात आली. पांडुरंग नामदेवाजवळ गेले व ते त्याला म्हणाले, नामदेवा, अरे असे काय करतोस? तुला अलंकापुरीचे महत्त्व माहीत नाही म्हणून तुला असे वाटते. ऐक, कृतयुगी क्षेत्र आदी ज्ञानदेवा तेथे समाधी. हे क्षेत्र कृतयुगापूर्वीपासूनचे आहे. या क्षेत्रात अनेक योग्यांनी तपश्चर्या करून योगसाधना केली आहे आणि सिद्धी प्राप्त करून घेतल्या आहेत. पूर्वी या क्षेत्राला भूमी असे म्हणत व हे वैकुंठाप्रमाणेच महत्त्वपूर्ण होते. एकूण अठरा पीठांमध्ये हे अलंकापुरीचे पीठ श्रेष्ठ होते. ही पंचक्रोशी म्हणजे पुण्य पावन भूमी आहे. याचे महत्त्व ब्रह्मदेवसुद्धा मानतो. येथे अनेकांनी तपश्चर्या केली आहे. नारदांनी सुद्धा या भूमीचे पुरातन महत्त्व सर्वांना सांगितले आहे. तेव्हा ही भूमी अशी साधीसुधी आहे असे नामदेवा तू समजू नकोस. आणि देवांचे हे स्पष्टीकरण ऐकून नामदेवाच्या चेहऱ्यावर समाधान पसरले. तरीही नामदेवाच्या मनात ज्ञानदेवाच्या विरहाची सल सलत होती. पंढरपुरापासून अलंकापुरी खूपच दूर, त्यामुळे समाधीचे दर्शन सुखही सारखे मिळण्यासारखे नव्हते. कार्तिक वद्य एकादशीचा दिवस उगवला. ज्ञानदेवाचे मन समाधीसाठी अधीर होऊ लागले. पण सर्व संतमंडळीच्या आग्रहाने व पांडुरंगांच्या सांगण्यावरून द्वादशीचा उपास सोडून व त्याचे पारणे करून त्रयोदशीला समाधी घ्यावी असा निर्णय झाला. श्री ज्ञानदेवाचा सहवास दोन दिवसांनी वाढला. त्याबद्दल सर्वांनाच आनंद झाला. काळाची गती चालू होती. हरिनामाचा गजर व कीर्तनाचा जल्लोष यामध्ये त्रयोदशीचा उषःकाल केव्हा झाला हे कोणालाच कळले नाही. श्री ज्ञानदेव संजीवन समाधी घेणार ही गोष्ट अलंकापुरीच्या पंचक्रोशीतच केवळ पसरली होती असे नव्हे, तर ती त्रिखंडामध्ये पसरली होती. ज्ञानदेवाच्या ज्ञानमूर्तीचे दिव्य व सोज्वळ स्वरूपाचे दर्शन घेण्यास कोण कोण आले होते?
पंचक्रोशी सगळी आली होतीच, पण स्वर्गीचे पाहुणे सनकादिक ऋषी, व्यास, वाल्मिकी, इंद्रादिदेव, गंधर्व, सिद्ध, चारण, अप्सरा, ऋषीगण, अष्टनायिका, रुक्मिणी, पांडुरंग, नारद, शंकर, पार्वती, शिवगण, सर्व तीर्थे, पवित्र नद्या, गंगा, भागीरथी, यमुना, कावेरी, सिंधू, सरस्वती हे व अनेक देवदेवता आले होते. आकाशी विमानाची धाटी झाली होती. भुवरी श्री ज्ञानदेवाचा जय जयकार चालला होता. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. आणि आकाशातून पुष्पवृष्टीही होत होती. श्री ज्ञानदेवाच्या जय जयकारात कंप होता. कंठ दाटून येत होता. डोळ्यात पाणी साठत होते आणि पाण्याने भरलेली डोळ्याची तळी पाण्याच्या बांधावरून ओसंडून वाहत होती. तरीही मुखाने सर्वजण म्हणत होते, ज्ञानेश्वर महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री ज्ञानेश्वर हे देहभावाच्या अतीत गेले होते. निवृत्ती सोपान मुक्ता त्यांना सांभाळत होती. नामदेवादी संत मंडळी श्री ज्ञानदेवाची तेजस्वी मूर्ती हृदयात साठवत होती. सिद्ध ऋषीमुनींनी वेदध्वनी सुरू केले. गंधर्व गाणी गाऊ लागले. मंगल वाद्य वाजू लागली. आकाशातून पुष्पवृष्टी होत होतीच. अष्टनायिका आरती घेऊन आल्या. केशर कस्तुरीचा तिलक ज्ञानदेवाच्या भाळी लागला. अष्टनायिकांनी श्री ज्ञानदेवांना ओवाळले. सुगंधी तेलाचे हात श्री ज्ञानदेवाच्या अंगावरून फिरवण्यात आले. रुक्मिणीने हाताला धरून श्री ज्ञानदेवांना इंद्रायणीकडे चालवले. वेदघोषामध्ये गंधर्वाच्या सुस्वर पार्श्वसंगीतामध्ये श्री ज्ञानदेवांना अभ्यंग स्नान घालण्यात आले. नूतन वस्त्रे परिधान करून व जरीकाठी उपरणे अंगाभोवती वेढून घेऊन श्री ज्ञानदेव सिद्धेश्वराच्या मंदिरापाशी आले. हा अपूर्व सोहळा पाहून रुक्मिणीदेवी पांडुरंगाला म्हणाली, देवा, ज्ञानदेवासारखा योगी मी पूर्वी कधी पाहिला नाही. पांडुरंग म्हणाले, देवी, खरोखरीच याच्यासारखा संजीवन समाधी घेणारा हा एकच बालयोगी आहे. धन्य झाली भूमी. या अलंकापुरीचे महत्त्व फार मोठे आहे. ही अलंकापुरी पूर्वी शिवपीठ होती. येथे ब्रह्मादिकांनी मोठी तपे केली आहेत. इंद्रायणी त्रिवेणी गुप्त आहे. या पवित्र भूमीतील वास्तव्यासाठी देवही पक्षीगण होऊन झाडावर वस्ती करतात. या नदीत अस्थि विसर्जित केल्या तर जीवात्म्याला उत्तम गती मिळून त्याची सर्व पापे नष्ट होतात. अशा या भूमीत ज्ञानदेवाने समाधी घेतल्याने या भूमीचे महत्त्व, पावित्र्य सहस्रपटीने वाढणार आहे. एवढेच काय रुक्मिणी, पंढरपुराहूनही अलंकापुरीचे महत्त्व जास्त आहे. ते असे की येथे कळीकाळाची सुद्धा मात्रा चालत नाही. पांडुरंगाचे श्री ज्ञानदेवाविषयीचे प्रेम व कौतुक ऐकून रुक्मिणीचेही मन गदगदून आले व तिच्या तोंडून शब्द बाहेर पडले, धन्य धन्य ती माऊली की जिच्या कुशीत हे दिव्य रत्न जन्माला आले. श्री ज्ञानदेवाच्या समाधीची वेळ झाली. एका बाजूने निवृत्तीनाथांनी व एका बाजूने पांडुरंगाने ज्ञानदेवाचे बाहू धरले व त्यांना उठवले. श्री ज्ञानदेवांनी पांडुरंगाच्या पायी मस्तक ठेवले. पांडुरंगाने ज्ञानदेवांना खाली वाकून झटकन उचलून घेतले व हृदयाशी धरले. पांडुरंगाचा कंठ दाटून आला.
पांडुरंग म्हणाला, ज्ञानदेवा, तुला काही मागायचे असेल तर मागून घे. ज्ञानदेव म्हणाले, ज्ञानदेव म्हणे शुद्ध कार्तिकी मासी व्रत एकादशी स्वामीकडे, कृष्णपक्षी व्रत हरिदिन पूर्ण, मागितला मान ज्ञानदेवे. पांडुरंगाला ज्ञानदेवाचे शब्द ऐकून आनंद झाला. ज्ञानदेवा, हा मान तर मी तुला प्रथमच दिला आहे, माग आणखीन काही मागून घे. श्री ज्ञानदेवांना आता काय मागायचे होते की त्यांना कमी होते? जगाच्या कल्याणासाठी तळमळणारे त्यांचे मन पुन्हा जगाच्या कल्याणासाठी तळमळू लागले. श्री ज्ञानदेव म्हणाले, देवा, या इंद्रायणीमध्ये कोटी कोटी तीर्थाची स्थापना करावी की जेणेकरून जे जे कोणी रंजले गांजले असतील, संसार तापाने तप्त झालेले असतील, पापाने पोखरले गेले असतील, दुष्ट विचाराने घेरले गेले असतील, दुःखाच्या भाराने वाकले असतील, त्या त्या सर्वांना त्यातून मुक्ती मिळावी व त्यांची तुझ्या ठाई भक्ती व्हावी, हीच इच्छा आहे. पांडुरंगाला ज्ञानदेवाच्या या मागण्याने आनंद झाला. पांडुरंग म्हणाला, ज्ञानदेवा, या अल्प आयुष्यात केवढे कार्य केलेस व जनउद्धारासाठी जीव तळमळला आणि अजूनही जगाच्या कल्याणासाठी मन तळमळते, ते का? देवा, माऊलीला आपली बाळे कायमच लहान असतात ना, म्हणून ती त्यांची काळजी सतत वाहत असते. धन्य धन्य ज्ञानदेवा, तू सुद्धा माऊलीप्रमाणेच जनउद्धारासाठी काळजी घेतलीस. आणि पांडुरंगांनी तेथे हजर असलेल्या सर्व तीर्थांना इंद्रायणीत वास्तव्य करण्याची आज्ञा दिली आणि सर्व तीर्थांनी ते आनंदाने कबूल केले. नंतर श्री ज्ञानदेवांनी सद्गुरू श्री निवृत्तीनाथांचे पदकमलांना स्पर्श केला. पाडिले पोशिले चालविला लळा, बा माझ्या कृपाळा निवृत्ती राजा. ज्ञानदेवाच्या स्पर्शाने निवृत्तीनाथांच्या अंगी काटा उभा राहिला. त्यांनी ज्ञानदेवांना उठवून हृदयाशी धरले. नेत्रांच्या कडांचा बांध आसवांना थोपवू शकला नाही. निवृत्तीनाथांच्या दोन्ही नेत्रातून पाट वाहू लागले. बाजूला उभा असलेल्या सोपान मुक्तालाही आता धीर धरवत नव्हता. निवृत्तीनाथांच्या कवेतून स्वतःला अलगद सोडवून घेत ज्ञानदेवांनी बाजूला पाहिले तेव्हा सजल नेत्रांनी सोपान मुक्ता ज्ञानदेवांकडेच पाहत आहे असे दिसले.
उजव्या व डाव्या बाहूंचा विळखा घालून ज्ञानदेवांनी दोघांनाही जवळ घेतले. काही पळे तशीच गेली. ज्ञानदेवांनी दोघांना हळूच सोडले आणि ज्ञानदेवाचे लक्ष नामदेवाकडे गेले. नामदेवाला तर आलेला हुंदका आवरताच आला नाही. लहान मुलासारखे ओक्साबोक्शी रडत नामदेवाने ज्ञानदेवाचे पाय धरले. ज्ञानदेवा, हा विरह नाही सहन होत. माझा प्राण कंठाशी येऊ पाहत आहे. पांडुरंगा, तुझी कृपादृष्टीच आता मला या व्याकुळतेतून वाचवू शकेल. देवा, मला वाचव, मला तार तार. जय जय शब्दे नामा बोभाये, केशवा गा त्राहे त्राहे, मी व्याकुळ होत आहे ज्ञानदेवा कारणे. नारायणा त्राहे त्राहे, कृपादृष्टी तू रे पाहे, मी व्याकुळ होत आहे ज्ञानदेवा कारणे. आता तू मज सांभाळी ज्ञानदेवा विण सदाकाळी, मजन कंठे भूमंडळी भानुरहित वर्तता. तू माझी जनक जननी, परी ज्ञानदेवा विण मेदिनी, शून्य वाटे मज लागुनी, जैसे मत्स्य जीवने विण.
नामदेवाचा विलाप ऐकवेना. पांडुरंगाने नामदेवाला उठवले, आलिंगन दिले आणि नामदेवाला शांत केले. नामदेवाच्या मुलाने व इतर संत मंडळींनी ज्ञानदेवाच्या पालखीची जागा स्वच्छ सारवून तयार करून ठेवली होतीच. श्री ज्ञानदेवाच्या बैठकीच्या ओट्यावर एक समई लावून ठेवली होती. तुळशी बेल पसरून आसन तयार करून ठेवले होते. पुढे चौरंग मांडला होता. त्यावर श्री ज्ञानेश्वरीची मूळ प्रत म्हणजे श्री गीतेवरील टीका, भावार्थ दीपिका की जी सच्चिदानंद बाबांनी सुवाच्य अक्षरात तयार केली होती ती ठेवली होती. समाधीची सिद्धता झाली. श्री ज्ञानदेवांना उजव्या हाताला पांडुरंगाने व डाव्या हाताला निवृत्तीनाथांनी धरून चालवले. पायतळी फुलांचा सडा पडत होता. त्यावर पावले पडत होती. पावले पुढे पुढे पडत होती, पण मागे पावलांच्या खुणा मात्र राहत नव्हत्या. ज्ञानदेवाच्या चेहऱ्यावर मंद हास्य होते. नेत्र ऊर्ध्व दिशेला होते. मस्तकाभोवती तेज पसरले होते. आत्मानंदाच्या सुखाने शरीर पुलकित झाले होते. श्री ज्ञानदेवांनी पाऊल टाकायला सुरुवात केली आणि आसमंत जय जयकाराने दुमदुमून गेला. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. आकाशातून पुष्पवृष्टी होऊ लागली आणि संतांची आणि जमलेल्या लोकांची एकच गडबड उडाली. जो तो ज्ञानदेवाच्या अखेरच्या दर्शनासाठी व त्यांच्या पवित्र पदस्पर्शासाठी धडपडू लागला. इतक्या लोकांना श्री ज्ञानदेवाचे दर्शन कसे होणार अशी शंका काहींच्या मनात डोकावून गेली. पण आश्चर्य असे की प्रत्येकालाच वाटत होते की ज्ञानदेव आपणासमोरूनच पुढे जात आहेत आणि त्यांनी चटकन वाकून श्री ज्ञानदेवांच्या चरणांना स्पर्श करून नमस्कार केला व त्यांचे रूप डोळ्यात साठवून घेतले. सर्वांना दर्शनाचा लाभ झाला. श्री ज्ञानदेवांना समाधीच्या जागी नेण्यात आले. पांडुरंगाने व निवृत्तीनाथांनी श्री ज्ञानदेवांना त्यांच्या बैठकीवर बसवले. श्री ज्ञानदेवांनी मनोमन देवांना व सद्गुरूंना नमन केले. पद्मासन घातले, ज्ञानमुद्रा धारण केली, डोळ्यांची कवाडे बंद केली आणि मंद स्वरात ओंकाराचा उच्चार केला. पळातच श्री ज्ञानदेवांना समाधी लागली. पांडुरंग व निवृत्तीनाथ दोघेही बाहेर आले. निवृत्तीनाथांनी समाधीच्या द्वारी शिळा सरकवली. निवृत्तीनाथांचा जाणारा तोल पांडुरंगाने सावरला. श्री ज्ञानदेवांची मूर्ती दृष्टीआड झाली असली तरी सर्वांनी समाधीच्या शिळेपाशीच बैठक मारली. श्री ज्ञानदेवाचे गुण वर्णन करणारी कथा, कीर्तने एका पाठोपाठ सुरू झाली. श्री ज्ञानदेवांच्या विरहाचे दुःख तर त्यांच्या नामस्मरणाचा आनंद असा श्रावणमासी चालणारा ऊन पावसाचा खेळ तेथे चालू होता. पण त्यातून श्रावणात हिरवागार तृणांकुरांनी पृथ्वी जशी फुलून जाते तसे सर्व संतांच्या शरीरावर सुखद रोमांच उभे राहिले होते आणि हा सोहळा सर्व देव, यक्ष, गंधर्वादी देवता, ऋषीमुनी पाहत होते व समाधान पावत होते.
कोणाचे तरी कीर्तन संपले आणि चोखा उभा राहिला. त्याने चिपळ्यांचा ताल धरला. नामदेवाची एकतारी चालू होती. चोखा मोकळ्या गळ्याने गाऊ लागला. ज्ञानेश्वरे नामे धरिला अवतार, क्षेम अलंकापुर इंद्रायणी. अद्वैत ज्ञानाची करुणी उजरी, टीका ज्ञानेश्वरी ग्रंथ केला. अमृत अनुभवी गुरुगम्य ज्ञान, दाऊनिया जन उद्धरिले. बाशत अठरा शक शालिवाहन, दुर्मुख अभिधान संवत्सर. कृष्ण त्रयोदशी कार्तिक मास, बैसे समाधीस ज्ञानदेव. जातीहीन चोखा विनवी जोडून कर, समाधी निर्धार संजीवनी. चोखा दाटून आलेला कंठ मोकळा करीत कसाबसा गात होता. शेवटी त्याला गाणे अशक्य झाले व तो खाली बसला. कीर्तनाचे व्यासपीठ काही पळे रिकामे होते. सर्वांनी हजेरी लावून श्री ज्ञानदेवाविषयी आपले भाव प्रगट केले, पण नामदेव अजूनही उभा राहिला नव्हता.
सर्वांचे लक्ष नामदेवाकडे गेले. नामदेवाने पाहिले की सर्वांचे लक्ष त्याच्याकडेच आहे. नामदेव उभा राहिला. हातात चिपळ्या घेऊन व एका हाती एकतारी घेऊन नामदेवाने एकतारी छेडायला सुरुवात केली. डोळे मिटले. ज्ञानदेवाचे स्मरण केले. पांडुरंगाला मनोमन नमस्कार केला व ज्ञानदेवाने कंठ मोकळा करून गाण्यास सुरुवात केली. ज्ञानराज माझी योगी यांची माऊली, जेणे निगमवल्ली प्रगट केली, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, ब्रह्मानंद लहरी प्रगट केली. आत्मविद्येचे दाविले स्वरूप, चैतन्याचा दीप उजळला, नामाम्हणे श्रेष्ठ ग्रंथ ज्ञानदेवी, एकतरी ओवी अनुभवावी. कीर्तन संपले. एक सप्ताह चाललेला समाधी सोहळा समाप्त झाला. सर्वांनी समाधीशिळेवर पुष्पे वाहिली व गजर केला. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. आज हे पुस्तक संपलं. हरिओम तत्सत.